नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या घराचे बांधकामाचे काम कॉन्ट्रॅक्टरला देताना अशा कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सुरुवातीला ठरवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये, काम चालू असताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये. मित्रांनो मार्केटमध्ये आपण बरेचसे बघतो की सुरुवातीला काम ठरलं जातात, घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये काम ठरलं जातं आणि कॉन्ट्रॅक्टर कामसुद्धा चालू करतात, पण काम अर्धवट असताना कॉन्ट्रॅक्ट आणि घरमालक यांच्यामध्ये वादावाद होतो आणि त्या वादावादीमुळे कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम सोडून देतात. पुन्हा त्या घरमालकांना अर्धवट काम पूर्ण करून घेण्यासाठी एक दुसरा कॉन्ट्रॅक्टर बघावा लागतो आणि दुसरा कॉन्ट्रॅक्टर त्या अर्धवट कामाचे जास्त पैसे सांगतो आणि पुन्हा त्या घरमालकांना त्या अर्धवट काम पूर्ण करून घेण्यासाठी जास्त पैसे दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला द्यावे लागतात. अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो मार्केटमध्ये होत असतात. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जर एक घरमालक असाल, कॉन्ट्रॅक्टर असाल, दोन्हीसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो आता यात नेमकी चुकी असते कोणाची, ज्या कॉन्ट्रॅक्टरना अर्धवट काम सोडून दिली त्यांची चुकी असते का जे घरमालक असतात त्यांची चुकी असते? हे बघा मित्रांनो, सर्वात मोठा घोळ जो होतो तो काम ठरवते वेळेस काम ठरवते वेळेस बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत नाहीत, त्यामुळे नंतर जशा गोष्टी घरमालकांच्या लक्षात येतात किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या लक्षात येतात त्यावेळेस हा वादावाद होतो. काही गोष्टी घरमालक म्हणतात स्क्वेअर फूटमध्ये तुम्ही हे काम करून द्या, नाही नाही हे स्क्वेअर फूटमध्ये काम येत नाही, मी हे काम करून देऊ शकत नाही, मला परवडत नाही किंवा या क्वालिटीचं मटेरियल मी आणू शकत नाही, असा नेहमी वादावाद मित्रांनो कॉन्ट्रॅक्टर आणि घरमालकां संग घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये होत असतो. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्व तुमचं डाऊट क्लिअर होणार आहे की कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सुरुवातीला काम देण्या अगोदर किंवा काम चालू चालू करण्या अगोदर ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे. बरेचसे कॉन्ट्रॅक्टर किंवा बरेचसे घरमालक काय करतात, ते ॲग्रीमेंट करत नाहीत, तोंडी हिशोब करतात. तोंडी हिशोब कोणताही राहत नाही मित्रांनो. काही गोष्टी काम ठरवते वेळेस तोंडी हिशोब घरमालकांच्या लक्षात राहत नाही किंवा काही वेळेस कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा काही बोललेल्या गोष्टी एक वेगळ्या तऱ्हेनं घरमालकाने समजले जातात किंवा कॉन्ट्रॅक्टरने समजले जातात समजले जातात आणि ज्यावेळेस काम चालू असतात जसे घरमालकांच्या लक्षात येते की अशा गोष्टी नको आहेत, अशा केले पाहिजे, त्यावेळेस मित्रांनो कॉन्ट्रॅक्टर म्हणतात हे असं काम नसतं, यासाठी एक्स्ट्रा पैसे असतात किंवा या क्वालिटीचं मटेरियल मी वापरू शकत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टींचा वादावाद होतो. त्यामुळे सर्व गोष्टींचा आधी क्लिअर आपल्याला काम ठरवते वेळेसच ॲग्रीमेंट करते वेळेसच करणं गरजेचं आहे. ॲग्रीमेंट सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही घरमालक असाल किंवा कॉन्ट्रॅक्टर असाल, सर्व गोष्टीचं ॲग्रीमेंट होणं गरजेचं आहे. ॲग्रीमेंट सर्व गोष्टींचं क्लिअर झाले तर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम घरमालक असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल यांना कधी होणार नाही मित्रांनो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया अशा कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ॲग्रीमेंटच्या वेळेस ठरवणं गरजेचं आहे. ते पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आपला एकमेव मराठी चॅनल आहे. या मराठी चॅनलच्या माध्यमातून बांधकामविषयी माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, घरमालकांसाठी घरमालकांना जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बघत असाल, त्या कॉन्ट्रॅक्टरनं आधी जी कामं केलेली आहेत त्या सर्व का कामाची तुम्ही पाहणी करू शकता. जे आधी पूर्ण केलेली काम आहेत ते सर्व तुम्ही का कामाची पाहणी करू शकता की कामाची क्वालिटी काय आहे, काम कशा प्रकारे पूर्ण केलेले आहे, काम किती दिवसात पूर्ण केलेले आहे, कामासाठी मटेरियल कशा प्रकारचे वापरलेले हे आधी सुरुवातीला घरमालकानं ते कॉन्ट्रॅक्टरला ज्या काम द्यायचे त्यांच्या अगोदर पाहणी करा. कामाचे कसे पूर्ण केलेलं आहे, किती वेळेत पूर्ण केलेलं आहे, सर्व गोष्टींचे चेक करा. त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवा काम ठरवण्यासाठी, एक ॲग्रीमेंट करण्यासाठी. ॲग्रीमेंट करताना आधी सुरुवातीला विचारा, आधी तू सुरुवातीला तुमचं काय रेट असेल त्या रेट विचारा, कोणता रेट कसा ठरलेला आहे. आता रेट ठरवत्या वेळेसुद्धा तुम्ही घरमालक असाल किंवा कॉन्ट्रॅक्टर असाल तर या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. कामाचं वेगवेगळे रेट असतात. क्लास वन असेल घर घर क्लास वन असेल, क्लास टू असेल, क्लास थ्री असेल. आता तुम्हाला वाटेल असे कसे प्रकार, कोणाला एकदम प्रीमियम लक्झरी जर घर बांधायचे असेल तर त्याचे एकदम हाय रेट असतात. आता क्लास टूचे घर बांधायचे असेल त्याचे एक मीडियम क्लासचे रेट असतात. क्लास सीचं घर बांधायचे असेल त्याचेसुद्धा रेट वेगळे असतात. हे घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टरनं लक्षात घेणं गरजेचं आहे. क्लास वनचं जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर त्याचे रेट वेगळे असतात, क्लास टूचं बांधायचं असेल त्याचे रेट वेगळे असतात, क्लास थ्रीचं बांधायचं असेल तर रेट वेगळे असतात. क्लास वनचं काय एकदम लक्झरीज आणि प्रीमियम तुम्हाला हाय क्वालिटीचं म्हणजे सर्व ब्रँडेड कंपनीचं मटेरियल असेल किंवा सर्व तुमचं फर्निचर असेल किंवा पी यू पी असेल, डिझायनिंग असेल, सर्व गोष्टींचासाठी क्लास वनचं जर घर असेल तर त्याचे एकदम हाय रेट असतात. आणि क्लास टूचं मिनिमम सगळी घर बांधतात त्याचे एक मीडियम क्लासमध्ये रेट असतात. आणि क्लास थ्रीचं जर तुम्ही धरलं तर त्याचं वेगळे रेट असतात. ह्या गो गोष्टी अगोदर सर्व घरमालक किंवा कॉन्ट्रॅक्टरना लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण एक क्लास टूचं घर धरूया. क्लास टूचं बऱ्यापैकी सर्वजण घर बांधत असतात, कारण क्लास वनचं जे मोठे पैशावाले असतात, ज्यांच्याकडे पैशाला काहीच कमी नसते, ते क्लास वनचं घर बांधत असतात. पण क्लास टूचं एक मीडियम घर म्हणजे क्लास टूचं सुद्धा घर चांगलंच असतं, पण सर्वजण एक बजेटनुसार सर्व गोष्टी असतात. तुम्ही घराला किती जरी पैसे खर्च केला तरी कमीच असतात. तुमची जर हाऊस जास्त असेल, तुम्हाला एकदम प्रीमियम क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल, प्रीमियम क्वालिटीचं टाईल्स मटेरियल, प्रीमियम क्वालिटीचं एक सर्व टोटल इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, टोटली वापरायचं असेल तर त्याचा रेटसुद्धा तसा असतो. हे सर्व घरमालकांनासुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सर्व जाणून घेऊया की ॲग्रीमेंट करताना कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अगोदर ठरवणं गरजेचं आहे. ते आहे फुटिंगचे खड्डे. मित्रांनो, आपण सुरुवातीपासून बोलूया फुटिंगचे खड्डे. आता फुटिंगचे खड्डे खणण्याचं कॉन्ट्रॅक्टरचं एक लिमिट असतं. समजा तुमचं जो प्लॉट आहे तो प्लॉटला एक जाड थर किंवा कठीण पाण्याचा स्तर लागला नाही. फुटिंग काम घरासाठी एक बेस चांगला मानला जातो, कारण फुटिंग जर मजबूत असेल तर घराचा बेस किंवा घराचं स्ट्रक्चर चांगलं होतं. आता फुटिंग खणण्याचं कॉन्ट्रॅक्टरचं एक लिमिट असतं. नॉर्मली काही कॉन्ट्रॅक्टर चार ते पाच फुटापर्यंत नॉर्मली खणतात फुटिंग, पण त्यानंतर जर समजा तुमचा जो प्लॉट आहे तिथे एक कठीण पाण्याचा स्तर लागला नाही, तिथे तुम्हाला फुटिंग जास्त खंदावे लागणार आहे, सात फूट आठ फूट, तर त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. हे सुद्धा अगोदर ठरवा घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर जर असेल, कॉन्ट्रॅक्टर सांगा घरमालकांना की माझं लिमिट आहे फुटिंगचं खड्डं खणण्याचं की मी चार ते पाच फुटापर्यंत खड्डं खणू शकतो, पण त्यानंतर जर एक कठीणपणाचा स्तर लागला नाही तर त्यासाठी किती पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतील, किंवा आधी घरमालक विचारा की तुमचं फुटिंगचं खणण्याचं लिमिट किती आहे, एक कठीणपणाचा स्तर नाही लागला तर मग कॉन्ट्रॅक्टर त्यांचं काय लिमिट असतील तेच सांगतील. आता प्रत्येकाचं लिमिट वेगवेगळं असू शकतं, काही चार फूट खंदून देऊ शकतात किंवा काही पाच फूट किंवा काही कॉन्ट्रॅक्टर सहा फूटसुद्धा खंदून देऊ शकतात. पण सर्व गोष्टी अगोदर क्लिअर करा, कारण कॉन्ट्रॅक्टरचं काय जे बजेट आहे, काही गोष्टी ठरवलेले ते कॉन्ट्रॅक्टरलाच माहिती असतील ना. आणि पुढं जाऊन जर तुम्ही काम चालू असताना जर विचारलं घरमालकांना किंवा कॉन्ट्रॅक्टरनं घरमालकांना सांगितलं की नाही नाही या कामाचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील, तर नेहमी वादावाद होत असतो. त्यामुळे सर्व गोष्टींचं कन्फ्युजन आधीच दूर करा. एक्स्ट्रा जर फुटिंग वाढणार आहे तर एक्स्ट्रा फुटिंग वाढले तर किती त्याचे खर्च येणार आहे, टोटल फुटिंग जर एक्स्ट्रा वाढली तर त्यामागं स्टील वाढणार आहे, त्यामागं सर सँड वाढणार आहे, सर्व टोटल ॲग्रिगेट वाढणार आहे, सर्व गोष्टींचा लेबर रेट वाढणार आहे, सर्व गोष्टींचं बजेट वाढणार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा काही लिमिट असतं काम करून देण्याचं, त्या लिमिटच्या बाहेर गेलं तर कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा काम परवडत नसतं. त्यामुळे सर्व गोष्टी अगोदर विचारा. आता त्यानंतरनं फाउंडेशनची हाईट, आता फाउंडेशनची हाईट बरं बऱ्यापैकी घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये वादावाद होतो. काही प्लॉट कसे असतात मित्रांनो, काही प्लॉट रस्त्याच्या खालतीच ऑलरेडी दोन फूट तीन फूट असतात, काही प्लॉट असतात. आणि घरमालक काय म्हणतात, मला रस्त्याच्या वर तीन फूट मिनिमम तरी पाहिजेलच फाउंडेशन. पण काय होतं, कॉन्ट्रॅक्टरला रस्त्याच्या खाली जर समजा तीन फूट तीन फूट प्लॉट असेल तर तीन फुटाचं रस्त्याच्या लेवलला पुन्हा फा फाउंडेशन करून पुन्हा वरती तीन फूट टोटली सहा फुटाचं फाउंडेशन तयार होतं. मग कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतात, हे माझ्या बजेटच्या बाहेर चाललं किंवा मला असं परवडणार, टोटली सहा फूट जर मी फाउंडेशन केलं तर यात भरपूर माझा सर्व मटेरियल जाणार आहे, लेबर रेट जाणार आहे, त्यामुळे जे सहा फूट आहे ते मला एक्स्ट्रा पैसे द्या, तीन फुटाचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. ह्या अगोदर विचारा, प्लॉट बघा, प्लॉट कसा आहे, रस्त्याच्या खाली तीन फूट आहे का, रस्त्याच्या खाली तीन फूट आहे का, रस्त्याच्या पुन्हा रस्त्याच्या वरती तुम्हाला किती फाउंडेशनची हाईट घ्यायची आहे, टोटल फाउंडेशनचं किती फूट हाईट होणार आहे, घरमालकांची रिक्वायरमेंट कशी आहे, त्यानुसार तुम्ही स्क्वेअर फूटचा रेट सांगा. कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा काम परवडणं गरजेचं आहे, हे घरमालकांनासुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्व गोष्टीचं कन्फ्युजन दूर करा. तुमचा प्लॉट रस्त्याच्या खाली तीन फूट आहे, रस्त्याच्या वरती तीन फूट तुम्हाला करावे लागेल, टोटल फाउंडेशन सहा फूट करावे लागणार आहे, असं सर्व गोष्टी क्लिअर करा. जर तुमचा रस्त्याच्या लेवलला तुमचा प्लॉट असेल तर काही काळजी करण्याची गरज नाही. नॉर्मली फाउंडेशनची हाईट हाईट फाउंडेशनची जी हाईट असते ती तीन फूट तर नॉर्मली येतच असते. या गोष्टी अगोदर ॲग्रीमेंटमध्ये विचारा, सर्व गोष्टी क्लिअर करा. आता त्यानंतरनं फाउंडेशनमध्ये भराव केल्यानंतरनं धुमस मशीन मारणार आहे का? आता बरेचसे कॉन्ट्रॅक्टर काय करतात, फाउंडेशनमध्ये भराव करतात, पाणी सोडतात आणि त्यावरती डायरेक्टली पी सी सी करतात. काय होत नाही प्रॉब्लेम, पाणी सोडलेलं आहे, भर डायरेक्टली खाली जाते. पण काही कॉन्ट्रॅक्टर धुमस मशीनसुद्धा मारतात. आता हे सुद्धा कन्फ्युजन दूर करा. तुम्ही जर घरमालक असाल, तुम्ही जर नंतर म्हणलात की मला धुमस मशीनच त्यावरती मारायची आहे किंवा सर्व गोष्टी करायच्या, त्या गोष्टी अगोदर क्लिअर करा. आणि धुमस मशीन झाल्यानंतरनं तिथे काही ते तुम्ही जाळी मारणार आहे का, काही स्टीलची जाळीसुद्धा धुमस मशीन भर टाकल्यानंतरनं त्यावरती धुमस मशीन मारल्यानंतर त्यावरती स्टीलची जाळीसुद्धा बांधले जाते. काही कॉन्ट्रॅक्टर बांधतात किंवा काही कॉन्ट्रॅक्टर बांधत नाहीत. जशी रिक्वायरमेंट जागा कशी आहे त्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. ह्यासुद्धा गोष्टी घरमालकांना कॉन्ट्रॅक्टरला विचारा की तुम्ही अशा प्रकारचं करणार आहेत का, धुमस मशीन मारून झाल्यानंतर त्यावरती एक जाळी मारणार आहेत का स्टीलची, आणि त्यावरती पी सी सी तर करतात नॉर्मल, पी सी सी तर किती इंच करणार आहे ह्यासुद्धा तुम्ही विचारा. दोन इंच करणार आहे का तीन इंच करणार आहे, जाळी मारणार आहे का धुमस मशीन मारल्यानंतर, ह्या गोष्टीसुद्धा क्लिअर करा. काम ठरवण्याच्या अगोदरच ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करा. काय होतं मित्रांनो, काही गोष्टी नंतर घरमालकांच्या लक्षात येतात किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या लक्षात येतात आणि नंतर वादावाद होत असतो. त्यामुळे जेवढ्या गोष्टी तुम्हाला अगोदर क्लिअर करायच्या आहेत तेवढ्या गोष्टी अगोदर क्लिअर करा, जेणेकरून प्र काम पूर्ण होईपर्यंत घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये कधीच वादावाद होणार नाही. सर्व गोष्टींची डाऊट असते, सर्व बारकाईने गोष्टींची आधी पाहणी करा. काम ठरवते वेळेस थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण सर्व गोष्टी अगोदर क्लिअर करा. आता झाली ही गोष्टी. त्यानंतर ना पी सी सी व जाळींचं विचारा. त्यानंतर ना बाहेरील बांधकाम किती इंची करणार आहे, सहा इंची करणार आहे का चार इंची करणार आहे. सर्रास काही ठिकाणी सा सहा इंचीसुद्धा बांधकाम केले जातात, काही ठिकाणी नऊ इंचीसुद्धा बांधकाम केले जातात. आती आतलं बांधकाम काही वेळेस काही कॉन्ट्रॅक्टर किंवा काही घरमालक चार इंची करायला लावतात किंवा सहा इंचीसुद्धा करावे लावतात. हे सर्व गोष्टींचं कन्फ्युजन दूर करा. बाहेरील बांधकाम सा नऊ इंची करणार आहे, आतील बांधकाम नॉर्मली चार इंचीसुद्धा करतात. हे सर्व गोष्टींचं कन्फ्युजन अगोदर दूर करा आणि ॲग्रीमेंटमध्ये सुद्धा ह्या गोष्टी मेन्शन करा. आता त्यानंतर ना प्लास्टर सँड बांधकामासाठी सँड कोणती वापरणार आहे, बांधकामासाठी सँड को कोणती वापरणार आहे, प्लास्टरसाठी सँड कोणती वापरणार आहे, जे आपलं आर सी सी वर्क असेल, आर सी सी काम असेल त्यासाठी सँड कोणती वापरणार आहे. बांधकामाची सँड आणि आर सी सी कामासाठी सँड एकच वापरली जातात बऱ्याच ठिकाणी. ह्या गोष्टीचं कन्फ्युजन दूर करा. काही कॉन्ट्रॅक्टर काय करतात, जे बांधकामाची सँड आणलेली असते तेच प्लास्टरसाठी सुद्धा वापरले जातात. तसं कधी करू नका. तुम्ही घरमालक असेल तर असाल तर बांधकामासाठी सँड सँड वेगळी असते, प्लास्टर करण्यासाठी एक सँड वेगळी असते, हे लक्षात ठेवा. तसं ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करा, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टर कोणत्याही गोष्टीचा बदल नंतर करू नये. ठीक आहे. त्या त्यानंतर ना पॅरापेटचे बांधकाम आहे. आता स्क्वेअर फूटमध्ये या गोष्टीबद्दल बऱ्याचशा वादावाद होत असतो घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर बरोबर, हे सर्वांना महत्त्वाची गोष्ट आहे. आता स्लॅब जर झाला, स्लॅब जर झाल्यानंतर वरचं पॅरापेट वॉल जे असतं, पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि जिना जर आत असेल तर टोपीचं बांधकाम असतं, ते बांधकाम, टोपीचं बांधकाम आणि प्लास्टर आणि जिन टोपीचं बांधकाम आणि प्लास्टर आणि त्यानंतर पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर हे स्क्वेअर फूटमध्ये करून देणार आहे का हे सुद्धा विचारा. या गोष्टीमुळे बऱ्याचशा ठिकाणी वादावाद झालेला आहे, त्यामुळे हे कन्फ्युजन दूर करा. स्क्वेअर फूटमध्ये काही कॉन्ट्रॅक्टर म्हणतात मी स्क्वेअर फूटमध्ये काम घेतलेलं आहे, तुमचं बंगल्याचं काम आहे, स्क्वेअर फूटमध्ये कोणत्याही प्रकारचं स्लॅबवरील पॅरापेट वॉल किंवा प्लास्टर येत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात, हे गोष्टी विचारा. हे बघा मित्रांनो, स्क्वेअर फूटमध्ये काम घेतल्यानंतर स्लॅबच्या वरती कोणतंही काम येत नाही, ह्या गोष्टी ठीक आहे. पण असे सुद्धा काही कॉन्ट्रॅक्टर असतात की स्क्वेअर फूटचं रेट तसे सांगतात, ते पॅरापेट वॉलचं बांधकाम किंवा प्लास्टर सहित ते स्क्वेअर फूटचं काम सांग सांगितले जातात. आणि या गोष्टींची आयडिया घरमालकांना नसते. घरमालकांना काही आयडिया ऐकलेल्या असतात की एका कॉन्ट्रॅक्टरनं स्लॅबच्या वरील पॅरापेट वॉल किंवा त्याचं प्लास्टर स्क्वेअर फूटमध्ये करून दिलेलं आहे, पण त्या दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनं तसं रेटसुद्धा सांगितलेलं आहे की स्क्वेअर फूटमध्ये पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर करून दिलेलं आहे. फक्त हे घरमालकांना ऐकलेलं असतं. काम डिपेंड महत्त्वाचं काय मित्रांनो, काम कसं ठरलेलं आहे, कामाचं रेट कसं ठरलेलं आहे त्यावरती कॉन्ट्रॅक्टरसुद्धा तुम्हाला रेट सांगणार आहे. जर तुमची रिक्वायरमेंट स्लॅबच्या वरील पॅरापेट वॉलचं करून देणं बांधकाम प्लास्टर असेल, तुमचा जिना जर असेल, टोपीचं बांधकाम असेल, प्लास्टर असेल, तर कॉन्ट्रॅक्टरला आधीच सांगा, त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला रेटसुद्धा सांगेल. हे बघा, कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा काम परवडणं गरजेचं आहे. जर एक्स्ट्रा एवढे सर्व कामं वाढले आणि तुमचा वादावाद झाला तर कॉन्ट्रॅक्टर स्वतःचे पैसे घालून तर काम करून देणार नाही, तुमचं जे बजेट आहे त्या बजेटमध्येच काम करून देणार आहे आणि त्या बजेटमध्येच कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा काही पैसे राहिले पाहिजे. ह्या गोष्टी तर बरोबर आहे. त्यामुळे सर्व गोष्टी अगोदर क्लिअर करा. सर्रास काही ठिकाणी स्लॅबच्या स्क्वेअर फूटमध्ये बिल्टअप एरिया असतो, बिल्टअप एरियामध्ये स्लॅबचा जेवढा एरिया असतो त्यामध्ये जेवढं खालती काम असतं तेवढंच करून दिलं जातं. हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. किंवा काही ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर असं सुद्धा करतात की स्क्वेअर फूटमध्ये पॅरापेट वॉल करून देतात, प्लास्टर करून देतात, जिना जर आता असेल टोपीचं बांधकाम करून देतात, पण स्क्वेअर फूटमध्ये रेट कसं ठरतंय त्यावरती या सर्व गोष्टी डिपेंड आहेत. हे घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टरनं लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमच्या रे रेटवरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. आता त्यानंतर स्लॅबवरचे फिनिशिंग करणार आहे का वॉटरप्रूफ करणार आहे, आता यासुद्धा गोष्टीमुळे वादावाद होत असतो मित्रांनो की स्लॅब झाल्यानंतर काही स्लॅब लिकेज होतो, घर मालक म्हणतात मला स्लॅब लिकेज नको आहे, हे स्लॅब चांगलं वरती तुम्ही फिनिशिंग करून द्या. मग फिनिशिंग, आता फिनिशिंग म्हणजे काय एक साधा कोबा करून देतात, काही कॉन्ट्रॅक्टर लिकेज झाल्यामुळे त्यांचं बजेटनुसार ते करून देतात. आता काही घरमालक म्हणतात नाही नाही वॉटरप्रूफच करून द्या. आता वॉटरप्रूफसाठी भरपूर खर्च येत असतो, हे घरमालकांना माहिती नसतो. वॉटरप्रूफसाठी भरपूर खर्च येत असतो हे घरमालकांना माहिती नसतात. घरमालक म्हणतात त्याच रेटमध्ये करून द्या. ह्यासुद्धा गोष्टी अगोदर ठरवा. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर असाल किंवा घरमालक असाल तर या गोष्टी अगोदर क्लिअर करा की वरती स्लॅबच्या वरती फिनिशिंग करणार आहे का वॉटरप्रूफ करणार आहे. वॉटरप्रूफसाठी जास्त खर्च येत असतो, फिनिशिंगसाठी एक नॉर्मल खर्च येत असतो. तुम्ही विचारा स्क्वेअर फूटमध्ये कोणती कामं येतात, स्क्वेअर फूटमध्ये कोणती कामं येत नाहीत. हे सर्व गोष्टींचं कन्फ्युजन आहे ते अगोदरच दूर करा.
आता त्यानंतर ना cement, steel, plumbing material, electrical material जे सर्व गोष्टी आहेत लागणारे त्या कामासाठी क cement, steel, plumbing material, electrical material आहे ते कोणत्या कंपनीचं वापरणार आहे, ह्या सर्व गोष्टीचं कन्फ्युजन आधीच विचारा, तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये विचारा, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टर नंतर कोणत्या दुसऱ्या कोण कंपनीचं मटेरियल आणू नाही किंवा घरमालक तुम्ही असाल तर तुम्हाला ते मटेरियल आवडणार नाही, अशा गोष्टी बऱ्याचशा होऊ शकतात. अगोदर सर्व गोष्टी ठरवा. आणि सर्वात महत्त्वाचं स्लॅब प्लायमध्ये टाकणार आहे का आपलं प्लेटमध्ये टाकणार आहे, या सर्व गोष्टी विचारा. जेवढ्या काही गोष्टी तुम्हाला अगोदर विचारायच्या असतील सर्व गोष्टींचं कन्फ्युजन दूर करा आणि सर्वात महत्त्वाचं ह्या सर्व गोष्टी ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करा. आता ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करताना दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जे पेमेंटचे स्टेप असतील, हप्ते असतील ते व्यवस्थित ठरवा. फाउंडेशन झाल्यानंतर तुम्हाला हप्ता किती द्यायचा, स्लॅब झाल्यानंतर हप्ता किती द्यायचा, तुमचं प्लास्टर वर्क झाल्यानंतर हप्ता किती द्यायचा, स्टाईल वर्क झाल्यानंतर हप्ता किती द्यायचा, हे सर्व गोष्टींची पाहणी अगोदरच तुम्ही विचारा मित्रांनो. कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर आणि घरमालक यांच्यामध्ये तुमचा थोडासा अगोदर वेळ जाऊ द्या, पण सर्व गोष्टी जर तुम्ही क्लिअर केला केल्या तर घरमालकांचं कामसुद्धा व्यवस्थित पूर्ण होईल आणि घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये कधी वादावाद होणार नाही. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.